मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. मुरबाड तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी. तुम्हाला डॉक्टर, इंजिनियर व्हायचे तर घाई करा आणि आजच लेक्चर जॉईन करा. मुरबाडमधील सलग बावीस वर्षापासून सर्वात जास्त टॉपर्स विद्यार्थी देणारे, विश्वासाची परंपरा असणारे एकमेव प्रगती कॉम्प्युटर आणि कोचिंग क्लासेस. एक शैक्षणिक दर्जा उंचवणारे कोचिंग क्लासेस म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या या क्लासेसमध्ये विद्यार्थ्यांनो, तात्काळ प्रवेश घ्या आणि राहा निश्चिंत. या क्लासेसची वैशिष्ट्ये: पाचवी ते दहावी सेमी आणि इंग्रजी माध्यम, अकरावी ते बारावी सायन्स, कॉमर्स, सीईटी, नीट आणि J double E classes, M S C I T, Tally, typing. अकरावी सायन्सची नवीन बॅच सीईटी, नीट, जेईई सहित सुरू झाली आहे. पत्ता: पोतदार शॉपिंग सेंटरच्या वर, न्यू इंग्लिश स्कूल समोर, स्वामी हॉटेलच्या वर, दुसरा मजला, मुरबाड. संपर्क: श्री रमेश मोहपे सर. संपर्क क्रमांक नऊ दोन सात शून्य दोन एक एक तीन पाच शून्य, नऊ दोन सात शून्य दोन दोन एक तीन पाच शून्य.